दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यात अतिवृष्टी आणि त्यानंतर आलेल्या उघडीपमुळे खरीप हंगामात शेतकऱ्यांची पेरण वाया गेली आहे. उगवलेली पिकं सुकून नष्ट झाली असून अनेक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलंय. या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुका किसान सभेच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी मालेगाव यांना निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात नमूद केलं आहे की अनेक शेतकऱ्यांनी मान्सूनच्या सुरुवातीसच पेरण्या पूर्ण केल्या होत्या, मात्र वातावरणातील अस्थिरतेमुळे बियाण्यांचा उगम झालाच नाही, तर काही ठिकाणी उगवलेली रोपं पावसाने सुकली आणि पूर्णतः वाया गेली. परिणामी शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून शासनाकडून तातडीने मदतीची मागणी करण्यात आली आहे. तालुक्यातील बाधित गावांमध्ये तातडीने नुकसानीची पाहणी करून योग्य पंचनामे करण्यात यावे आणि पंचनामे करताना शेतकऱ्यांचं कुठलंच नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी ठाम भूमिका किसान सभेने यावेळी मांडली आहे. पंचनाम्यानंतर शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई आणि आर्थिक मदत त्वरित देण्यात यावी, अशी मागणीही या निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनावर तालुका अध्यक्ष कॉम्रेड हबा खैरनार, मार्गदर्शक कॉम्रेड वसंत भिंगारे, सदस्य comrade Gajanan Sonawane, comrade Nana Deshmukh, comrade Subhash Chavan यांची स्वाक्षरी असून निवेदन देताना तालुक्यातील विविध गावातील शेतकरीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास मालेगाव तालुका किसान सभा तीव्र आंदोलन छेडेल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.